C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Tasgaon येथील कार्यक्रमात रिंगरोडबाबतचा गडकरी साहेबांचा काय निरोप होता याबाबत खासदार सांगत असताना श्रेयवादासाठी हापापलेल्याकाहीलोकांनी कार्यक्रमातगोंधळ घालण्याचा प्रयत्नकेल्याचं रोहित पाटील म्हणाले. आणि या घटनेवरून रोहित पाटील यांनी संजय काका पाटील यांचं नाव न घेता त्यांना लक्ष्य करत कवठे महांकाळ तालुक्यात मोगलाई लागलेली नाही आणि असे प्रकार वैफल्यग्रस्त झालेले लोक करीत असल्याचा आरोप केलाय.
आजच्या या नगरपालिकेच्या कार्यक्रमाच्या मध्ये मी एक चार पाच दिवसापूर्वी स्टेटमेंटही दिलं होतं की राजकारणातली चमकोगिरी करणारी काही माणसं याच्या पूर्वीच्या काळामध्ये थोड्याशा काही गोष्टी आम्ही पाळण्याचा प्रयत्न करत होतो, पण थोडंसं अलीकडच्या काळामध्ये बेतालपणानं गोष्टी सुरू झाल्यामुळं मी चार पाच दिवसापूर्वी एक प्रेस घेतली. काल मी स्वतः सकाळी पालकमंत्र्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपण नगरपालिकेचा हा कार्यक्रम जवळजवळ तेरा सव्वा तेरा कोटी रुपयाचं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि नगरपालिकेची इमारत या ठिकाणी वास्तूचं उद्घाटन आपण घेतोय, तेव्हा या कार्यक्रमाला आपण सगळ्यांना बोलवा. हा पक्षीय स्वरूप न देता पदाधिकारी असतील, खासदार असतील, आमदार असतील, या मंडळींना बोलवा असं मी स्वतः चीफ ऑफिसरना निरोप दिला आणि हा कार्यक्रम आयोजित केला. पण इथं येऊन सुद्धा पुन्हा त्यांच्या त्या नौटंकी सुरू झाली. मी त्यावेळी काही बोललो नाही. माझं भाषण सुरू झाल्यानंतर मात्र त्या भाषणाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न चालवला. जशास तसं वागण्याची भूमिका ही आम्ही आता पुन्हा घेतलेली आहे, हे या निमित्तानं सांगतो. कुणी गोंधळ करण्याचा प्रयत्न करत होतो, कोण काय करत होतं याचं सगळं शूटिंग आपल्याकडं आहे. या गोष्टीची वस्तुस्थिती आपण सगळी पाहिलेली आहे, तेव्हा या निमित्तानं माझं मी हे स्पष्टीकरण देतो.
नेमका काय प्रकार झाला आणि कितपत हे लोकप्रतिनिधी म्हणून जो का प्रकार कितपत योग्य लोकशाही?
मी तिथे उपस्थित नव्हतो, पण माझ्या संबंध प्रकार कानावरती आला. आमदार सुमनताई तिथं होत्या, खासदार विशाल पाटील होते. प्रोटोकॉलमध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथं झाल्या. आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी हापापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमनताई व्यासपीठावरती होत्या, खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ.
कवठेमहांकाळ असेल, आता तासगाव असेल, माजी खासदारां माजी खासदार नेमकं कुठल्या भूमिकेतून चाललेले असं वाटतं तुम्हाला?
आता त्यांची भूमिका किंवा ते कुठल्या दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाही आहे, पण काही जुन्या जाणत्या लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी लोकं म्हणतायत. त्यामुळं लोक जे म्हणतायत ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांची असावी.